Too much yummy. काही बोलणार नाही आहे, मी हे संपवणार आहे. आता श्रावण महिना चालू झाला आहे, सो विचार केला की आपण काहीतरी एगलेस बनवूयात. सो आजची जी रेसिपी आहे त्याचं नाव आहे EgglessBomboloni. तर सर्वप्रथम मी एकशे वीस एम एल कोमट दूध घेतलं आहे, तीस ग्राम साखर घेतली आणि पाच ग्रॅम इन्स्टंट यीस्ट घेतलं. हे सगळं मी मोजून घेतलेलं आहे. तर एका पातेल्यामध्ये आपल्याला आता ते दूध घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये यीस्ट घालायचं आहे आणि ही जी साखर होती तीस ग्राम ती ॲड करून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स केल्यानंतर ते आपल्याला पाच ते दहा मिनटासाठी ते यीस्ट फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे. सो आता आपण हे झाकण लावून यीस्ट फर्मेंट होण्यासाठी ठेवून देऊयात. आता बघा, हे यीस्ट मस्तपैकी फुलून आलेलं आहे, म्हणजेच ते फर्मेंट झालेलं आहे छान. आता यामध्ये आपण मैदा घालणार आहोत पाव किलो, म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम आपण मैदा ॲड करणार आहोत आणि पिंच ऑफ सॉल्ट ॲड करणार आहोत. आणि हे सगळं व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचं आहे. तो छान डो एकदम फॉर्म झाला पाहिजे. ह्याच्यामध्ये पाणी वगैरे काही ॲड करायचं नाही. जे काय दूध होतं आपण त्याच्यामध्येच हा जो ह्याचा पिठाचा जो गोळा आहे आपण तयार करून घेणार आहोत. एका ताटामध्ये आपण हे घेऊयात आणि पस्तीस ग्रॅम बटर, म्हणजे अमूल बटर यूज केलं आहे मी, थोडंसं बाहेर काढून ठेवलेलं फ्रीजमधनं, ते मी मोजून घेतले पस्तीस ग्रॅम. आणि आता हे मी या आपण ज्या मळलेल्या गोळ्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून असा गोळा पंधरा ते वीस मिनटं हे जे पीठ आहे ते आपल्याला मळायचं आहे की ते एकदम स्मूथ झालं पाहिजे, इतकं आपल्याला ते मळून घ्यायचं आहे. तर आता मी आता तेवढं ते स्मूथ होईस तोपर्यंत मळून घेते. तर आता तुम्ही बघू शकता, बघा आपला गोळा कसा एकदम स्मूथ झाला आहे, मऊ झाला आहे एकदम छान. आता मी ते पुन्हा एकदा भांड्यामध्ये ठेवून त्याला कवर करणार आहे प्लास्टिकने. आणि हा जो गोळा आहे, आपण जे पीठ मळलेलं आहे ते आपण दीड ते दोन तास ठेवून द्यायचं आहे असंच. हे बघा, आता आपण हे दोन तास तरी असंच ठेवणार आहोत. दोन तासानंतर तुम्ही बघू शकता त्या पिठाची साईज वाढलेली आहे, तो गोळा वाढलेला आहे आपल्याला. आता आपण त्याच्यामध्ये एक मस्त पंच करून ते पुन्हा एकदा पीठ छान मळून घ्यायचे आहे, एकदम सॉफ्ट होईस तोपर्यंत पुन्हा एकदा मळायचं आहे त्याला. आणि ते मळून झाल्यानंतर आपल्याला त्याचे असे छोटे छोटे गोळे बनवायचे आहेत. सो मी आता हे मळलेलं आहे, आता त्याचे मी छोटे छोटे एका साईजचेच गोळे बनवून घेते.
आता हा जो गोळा आहे त्याला व्यवस्थित मळून त्याला छान गोल शेप द्यायचा आहे आणि एक मी चौकोन चौकोन असे बटर पेपर कापून ठेवलेले आहेत, त्या बटर पेपरवर हा गोळा पुन्हा एकदा आपण ठेवून देणार आहोत. सो असे हे जे गोळे आहेत त्याला व्यवस्थित स्मूथ करायचं आहे, तो कुठेही फाटता कामा नये आणि त्याला तडे नको दिसायला, तसा तेवढा आपल्याला स्मूथ त्याला मळायचा आहे. सो हे आता आपण चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं ठेवून देऊयात. पंचेचाळीस मिनिटानंतर त्या गोळ्याची साईज देखील वाढलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता मी तेल गरम करायला ठेवून देते, एका कढईमध्ये तेल गरम करून घेते आणि आपल्याला आता हे फ्राय करून घ्यायचे आहेत. सो बटर पेपर सोबतच आपल्याला फ्राय करायचं आहे, तेल जास्त गरम नाही करायचं आहे आणि तो बटर पेपर नंतर आपोआप निघतो. ते जेव्हा आपण पलटी करतो ते जे बॉम्बोलोनीज आहेत ते, त्यावेळेस तो बटर पेपर आपल्याला इझिली काढता येतो. सो आपल्याला असेच फ्राय करायचे आहेत, आधी बटर पेपर काढायचा प्रयत्न करू नका, ते फाटायचे चान्सेस आहेत. सो हे आता आपण गोल्डन ब्राऊन होईस तोपर्यंत तळून घेणार आहोत. सो सगळे बॉम्बोलोनीज जे आहेत ते मी आता फ्राय करून घेते. आता गरम असतानाच आपण त्यावर पिठी साखर भुरभुरवून घ्यायची आहे, कारण की ते गरम असताना छान ती पिठी साखर त्याला लागते, गार झाल्यावरती चिकटणार नाही. सो हे आपले बॉम्बोलोनीज तयार आहेत. आता आपण ह्याची फिलिंग करूयात. सुरीच्या साहाय्याने आपण ह्याला व्यवस्थित होल करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी न्यूटेला आहे ते फिल करून घेणार आहे. सो मी असा कोन करून घेतला आहे, आपल्याला इझी पडतं ते बॉम्बोलोनीज फिल करायला. आता मी हे सगळे बॉम्बोलोनी जे आहेत ते न्यूटेलाने फिल करून घेते. एक मी फोडून दाखवते, बघा आतमध्ये एकदम छानपैकी ते चॉकलेटचं न्यूटेला जे आहे त्याचं फिलिंग झालेलं आहे. सो हे आपले EgglessBomboloni रेडी आहेत. सो मी खाऊन बघते, खूपच यम्मी, काही बोलणार नाही आहे, मी हे संपवणार आहे. तुम्ही ही रेसिपी करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमची रेसिपी कशी झाली. तुमच्या लहान मुलांना नक्की आवडेल ही रेसिपी. सो आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्टे ट्यून.